हे आहेत दिग्दर्शक सचिन वारके.
हा, काय ओके, नमस्कार.
आणि कोल्हापुरात खूप वर्षांपासून हे काम करतायत.
ग्रेट.
अनेक मालिका यांनी केलेल्या आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फक्त दिग्दर्शन नाही तर fight sequence, action sequence, Sachin Warke, Sachin
क्या बात है. Wadke.
Warke
Warke, yes, Kolhapur.
Warke, okay okay okay, Kolhapur, okay, सही सही सही.
आणि एक असं असतं ना की एक साध्या सर्वसामान्य कलाकारांकडून एखादं काम काढून घेणं किंवा आपण एखादा कलाकाराचा जर क्लोज चालू असेल तर आपण क्यू देत असतो, त्याच्याकडनं ते एक्सप्रेशन्स येत असतात, ते रिॲक्शन येत असतात.
हम्म हम्म हम्म.
पण जरी समोर नॉन आर्टिस्ट जरी असला तरी यांच्या क्यूमुळे त्या माणसाकडून ती रिॲक्शन अगदी चपखल येते.
क्या बात, सही, वा,
असा सगळे यांना अवलिया म्हणतात. त्यामुळे <laughs> हो, दिग्दर्शक म्हणून तर आहेच, पण माणूस म्हणून पण खूप प्रचंड प्रेम आहे या माणसावर प्रत्येकाचं.
क्या बात है, क्या बात है. म्हणजे खऱ्या अर्थाने अवलिया या शब्दाला. वा, क्या बात है, क्या बात. आत्ता माझ्यासोबत आहेत सचिन वारके. सचिन वारके हे नाव प्रत्येक कोल्हापूरकराला माहिती आहे, कारण त्यांचा आतापर्यंतचा अनुभव आणि प्रत्येक आर्टिस्टच काय तर नॉन आर्टिस्ट कडनं सुद्धा काय पद्धतीने सगळ्या गोष्टी काढून घ्यायच्या याच्यासाठीच मास्टर ज्यांना म्हटलं जातं ते सचिन वारके आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
सर, या प्रवासामध्ये तुम्ही यांच्यासोबत कसे आहात जरा त्याच्याबद्दल थोडं आम्हाला सांगा.
ज्यावेळी कोल्हापूरमध्ये ही सिरियल चालू होणार होती मग त्यावेळी मला कळलं की कोल्हापूरमध्ये सिरियल चालू होती.
हा हा हा.
मग या दरम्यान मी इथं असोसिएट डिरेक्टरसाठी प्रयत्न करत होतो, पण तो काय मला चान्स मिळाला नाही.
बरं बरं.
आणि योगायोगाने काय झालं, इथं फाईट डिरेक्टरची गरज होती.
हा
मग कोल्हापूरमध्ये ज्या आता जेवढ्या जेवढ्या सिरियलला फाईट्स होता, जेवढ्या जेवढ्या फिल्मला फाईट करतो, म्हणजे बऱ्यापैकी 70-80 फिल्म्सला मी फायटिंग केलेलं आहे.
हा. वा,
माझं मुळात काम आहे, मी असोसिएट डिरेक्टर आणि डिरेक्टर म्हणून काम करतो, डिरेक्शन डिपार्टमेंटचं काम आहे.
क्या बात है.
मग फायटिंगचं नॉलेज कसं, मी ब्लॅक बेल्ट असल्यामुळं आणि याच्या आधी मी बऱ्याच पिक्चरना फाईट्स केले आहेत.
बरं बरं. ओ, क्या बात है.
आता ह्या तुझ्या जीवरंगलाल पण राणादाची सिरियल त्यात तुम्ही बघितलं असेल, कदाचित माझं कॅरेक्टर म्हणून होतं सच्चा गिरणीवाला म्हणून.
हो हो हो, बरोबर आहे. हो, हा हा हा, बरोबर आहे.
हां, ते कॅरेक्टर पण केलं, डिरेक्शनचं पण काम होतं, फाईट डिरेक्टर पण होतं, ॲक्शन डिरेक्टर पण होतं. त्यानंतर रिक्षावाले केली जीव माझा गुंतला, त्याचं पण केलं, मग सुंदरी केली.
हो, जीव माझा गुंतला, बरोबर आहे. वा,
आणि आता ही Tuljabhavani ज्यावेळी आली त्यावेळी मला कळलं की असं असं इथं फाईट आहे. मग त्यावेळी मला आष्टेकर साहेबांनी बोलवून घेतलं आणि असं सांगितलं की तुला इथं फाईट करायची आहे.
अच्छा,
म्हटलं ठीक आहे, आता आपलीच माणसं आहेत, आपण करूया. आता बहुरूपी प्रोडक्शन माझ्यासाठी नवीन आहे खरं, इथं आल्यानंतर खरं हे सगळं आपलं घरचं झालेलं आहे सगळं, आणि सगळी घरचीच लोक आहेत.
आपलीच माणसं आहेत सगळी, बरोबर आहे.
मग शशांक शेंडे वगैरे दादांच्याबरोबर मी बरेच वर्ष झाले असेल मी फिल्म केली होती, म्हणजे तेवढी ओझरची ओळख आमची त्यावेळी, आत्ताची त्यावेळी फक्त असं भेटणं एवढंच झालं होतं.
हम्म हम्म
आणि आता प्रत्यक्षात त्यांना भेटलो, मग ते आम्ही भेटलो.
हम्म.
मग त्यावेळी एकदा काय झालं की मी फाईट बसवत होतो, मग माझी जी एनर्जी असते सेटवरची एनर्जी वेगळी आहे आणि इथं आता तुमच्यासमोर बोलतो ती एनर्जी वेगळी आहे.
बरोबर आहे, अगदीच अगदीच.
तर सेट सगळा अख्खा म्हणजे खुल्लम खुल्ला करून टाकतो.
वा.
तर ते फाईटचं माझ्याकडे काम आलं आणि त्यावेळी मग पहिलं महिषासूर आणि यांची फाईट बसवायची होती, हत्ती वगैरे.
हम्म, हम्म, हम्म.
तर महिषासूर त्या हत्तीला आणि त्या ह्याला मारतो.
बरोबर आहे.
मग ते व्हीएफएक्स आणि बाकीच्या गोष्टी सगळ्या करायचं होतं ते. मग आम्ही क्रोमा फ्लोअर वरच्या फ्लोअरवरती सुरुवात केली. ती फाईट झाली, ती फाईट आवडली सगळ्यांनी, माझं फायटिंगचं कौतुक केलं, हे झालं. त्यानंतर मग Tuljabhavani म्हणजे आई तुळजाभवानी पूजा. आता या पूजाचं कसं डान्स बाज आहे तिचा सगळा, फायटिंगचा बाज नाही आहे तिचा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तर तिच्यासाठी नौकच होतं.
खरं आहे.
नौका असताना त्या पूजाला विचारलं, बाबा बाई तू करणार कारण ते त्रिशूळ आमची हेवी आहे, की आता जे त्रिशूळ बघताय हे त्रिशूळ हेवी आहे, त्यावेळी हेवी होतं.
हो, बरोबर आहे. हो, खूप हेवी आहे तो. हम्म.
आणि ते त्याच्याबरोबर ते त्यांना त्या ह्यांना बाकीच्या महिषासूरचं जे गँग आहे म्हणजे ते राक्षस वगैरे सगळे आहेत, त्यांना ते मारायचं आहे तिला आणि हे सगळं सांभाळ तिला ते काम करायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
काय ते घेऊन आणि ते त्रिशूळ फिरून वगैरे हे तिच्यासारखी नौकं, तलवारबाजी नौकी, सगळ्याच गोष्टी नौक्या.
अच्छा. हम्म, हम्म.
बरं ती आज शिकून अशी काय नाही आलेली.
बरोबर आहे.
ज्यावेळी आता उद्या फाईट करणार आहे मी, आदल्या दिवशी थोडंसं काहीतरी 1-2 तासाचं प्रॅक्टिस तेवढंच, तर ती ग्रेट आहे.
हम्म, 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 हम्म. वा,
तिनं ते करून दाखवलं, तिचे जे एक्सप्रेशन, तिची जी पर्सनॅलिटी, सगळं ती देवी म्हणजे देवी म्हणूनच आम्ही तिला बघतो प्रत्यक्षात, म्हणजे तशी ती आहे ती.
क्या बात है.
आणि खरोखर काम मस्तच करते. आणि सगळी टीमच ओव्हरऑल म्हणजे मकरंद सर असतील, विक्रम असेल, सगळी टोटल सचिन सर असतील आता आहेत, बाकी आमचे प्रोडक्शनचे सगळे टीम, समीर सर आहे, सगळे म्हणजे मिळून मिसळून सगळे कामं करतात.
हो. हो, समीर सर आहेत. हम्म.
म्हणजे नीता मॅडम तर आहेतच, शशांक शेंडे कधी येतात आता ते नीता मॅडम कॅरेक्टर म्हणून पण काम करतात आणि त्यांचं काम मला उत्तम आवडतं.
वा वा. हो.
म्हणजे मी पहिल्यांदा ओळखलंच नाही, माझी आत्ता पहिली ओळख आहे त्यांच्यावर. म्हणजे ते कॅरेक्टर म्हणून मी तेवढं बघत होतो की त्यांना, आणि आत्ता प्रत्यक्षात भेटल्यानंतर मग त्यांनाही कळलं की अरे मी सचिन वारके, म्हणजे माहीत नव्हतं.
अच्छा, अच्छा. हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी माझी व्हिडिओज बघितले, या गोष्टी सगळ्या बघितल्या, खरं माहीत नव्हतं मी सचिन वारके.
ज्या पद्धतीचं तुम्ही काम केलंय तर या कामाचा उपयोग इतरही मालिकांना होऊ देत, इतरही लोकांना होऊ देत आणि अर्थात बहुरूपीला खूप जास्त होऊ देत, कारण कलर्स मराठीची आणि बहुरूपी प्रोडक्शनची ही मालिका सध्या लोकांच्या अगदी पसंतीस उतरतीये.
चर्चा झाली, बरोबर आहे.
येस सर. तर Sachin Warke sir, thank you so much, तुम्ही आमच्याशी गप्पा मारल्या. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you, तुम्हालाही thank you.
Thank you, thank you. खरं तर मालिकांचं हे जे विश्व आहे की नाही, याच्यामध्ये रोजच्या रोज एपिसोड शूट होत असतात आणि सगळ्यात महत्त्वाचा पार्ट याच्यामध्ये जो काही असतो, अर्थात लेखन आलं, दिग्दर्शन आलं, लोकांचे अभिनय आले, सगळं आलं, पण या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पार्ट हा असतो तो म्हणजे एडिटिंग. एडिटर जर खमक्या असेल, वेळेत काम पूर्ण करणारा असेल, डेडलाईन पाळणारा असेल तर आणि तरच त्या मालिकेची गाडी सुरळीत पद्धतीने चालवू शकते, अन्यथा सगळे घोळ होऊ शकतात. तर आत्ता आज मी जेव्हा इथे आई तुळजाभवानीच्या सेटवर आहे तेव्हा इथला एडिटर आम्हाला भेटला आणि त्याची काम करण्याची स्पीड वगैरे जे काही बघतोय आम्ही, तर त्याच्या बोटांमध्ये जणू काही जादू आहे असं आम्हाला दिसायला लागले. तर हा आहे पवन यादव. हाय पवन, तुझं स्वागत आहे आमच्या मालिकांच्या घरामध्ये.
Hello ma'am, thank you ma'am.
तर तू हे जे काही करतोयस आता एडिट, तर ते इतक्या खतरनाक स्पीडने करतोयस तू, तर ते बघून आम्हाला कौतुक वाटतंय खरं तर तुझं.
हो मॅम.
तर प्लीज जरा सांगशील तुझं काम काय पद्धतीने चालतं, कसा तुम्हाला तुझ्या डेडलाईन्स काय पद्धतीच्या असतात?
सारखा आता आमचा कसं आहे की मॅम, डे टू डे आपला टेलिकास्ट आहे. 30 ते 30 दिवस टेलिकास्ट असतात. तर आपला डबल युनिट शूट असतो.
बरोबर आहे.
ते रोज तर रोज आम्हाला एक एपिसोड तरी एडिट करावंच लागतं.
बरोबर आहे.
इकडून आणि थोडाफार मुंबई बनून तिकडे पण एडिट होतो, म्हणून आपला थोडा सोपा आहे.
अच्छा.
एवढा काय प्रॉब्लेम होत नाही.
बरं. पण काय पद्धतीने तुमचं एडिट चालतं? म्हणजे तुम्हाला डेली त्यात डेडलाईन कशा असतात तुमच्या? म्हणजे मुख्य विचारायचा प्रश्न तो आहे मला.
48 आवर्स आधी पाहिजे ते चॅनलला.
ओके.
म्हणजे जर आपण आज जे मी एडिट करतोय ते परवा किंवा तेरवा शूट टेलिकास्ट होणार आहे.
हां. अच्छा.
एवढा गॅप ठेवावा लागतो.
म्हणजे इतकं कट टू कट तुम्हाला सगळं काम करावं लागतंय.
खूप कट टू कट आहे मॅम.
हां.
पण इकडचं वातावरण असं आहे की एवढं काय हे वाटत नाही, कारण की काय कन्फ्युजन असतो तर डायरेक्टर्स आहेत आपले, ते येतात, नीता मॅम आहेत ते येतात.
हां. बरोबर आहे. हं.
मग सगळ्यांचा असं होतं की हां बाबा काय प्रॉब्लेम झाला तर इकडे तिकडे सॉल्व करून पाठवतो आम्ही.
क्या बात है!
एवढा काय प्रॉब्लेम पण नाही आहेत की असा मी एकटा आहे असं नाही वाटत, सगळेजण मिळून मदत करतात.
हं, हं.
कारण की आपले असोसिएट्स आहेत, उसांक आहे, विराज हे सगळे आहेत. मला काहीतरी कन्फ्युजन झालं, कारण की आपला हे महत्त्व शो आहे, खूप काय गोष्टी विचार करून करावं लागतं.
हं.
जसं VFXमध्ये इकडून चालत आहे तिकडून चालत, पण VFX सेमच असतो, एकच फ्रेम असते, पण त्याच्यामध्ये आपल्याला इमॅजिन करावं लागतं की हां बाबा इकडे महाल आहे, इकडे पहाड आहे, इकडे हे आहे, ते सगळं आपल्याला इमॅजिन करावं लागतं.
बरोबर आहे. ओह! बरोबर आहे.
फक्त ते लिहून येतं. मग हे लोकं जे आपले डायरेक्शन टीमचे आहेत ते लोकं मला बसून सांगतात हा शॉट अशासाठी आहे, हा शॉट असा, मग खूप सोपा होऊन जातो, कारण की इकडे सगळे बसतात ना, म्हणून सगळं.
अच्छा. हां.
आणि मीटिंगमध्ये पण बसवतात की हां बाबा तुमचं काय म्हणणं आहे, तुमचं काय म्हणणं आहे, सगळ्यांचं ऐकतात पण. तर माझ्यासाठी जे सोपं असतो की हां बाबा हा थोडा इझी होणार माझ्यासाठी, तर मी सांगतो त्यांना, मग ते लोकं फॉलो पण करतात.
क्या बात है! हं, हं.
म्हणजे असं आणि होऊन जातं सगळं मिळून.
क्या बात है! क्या बात है! क्या बात! खरं तर हे खूप छान वाटतंय. कारण मला माहिती आहे की एडिटरला सगळ्यात जास्त डोक्यावर तलवार असते त्याच्या.
<chuckles> ते तर आहे.
हां, कारण खूप वेळेत द्यावी लागतात गणितं त्याला, डेडलाईन्स खूप इतर कोणी नाही पाळल्या तर एडिटरला मात्र त्या पाळाव्याच लागतात, त्याला पर्याय नसतो. सो त्या केसमध्ये खरं तर कामाचं प्रेशर येतो खूप सारं. आणि मायथोमध्ये जसं तू म्हणालास तर खूप काळजी घ्यावी लागते मायथोमध्ये. मायथोमध्ये एखादी पण गोष्ट चुकून चालत नाही, एखादाही संदर्भ चुकीचा चालत नाही किंवा एखादाही VFX आपल्याला तो चुकीचा जाऊन चालत नाही.
शब्दांचं सगळ्यांचं.
त्यामुळे ही खरं तर काळजी घ्यावीच लागते.
हो मॅम.
पवन, तुझ्याशी बोलून खूप छान वाटलं. तुला खूप साऱ्या शुभेच्छा आणि मला खात्री आहे तू तुझं उत्तम काम अजून देत राहशील.
Thank you ma'am.
तुला भरभर शुभेच्छा.
Thank you ma'am. Thank you ma'am.
Thank you. आत्ता माझ्यासोबत आहेत सचिन गोताड, जे आई तुळजाभवानी या मालिकेचे एपिसोड डिरेक्टर आहेत. सचिनजी, तुमचं स्वागत आहे. खरं तर सचिनजी, तुमची खासियत अशी म्हणावी लागेल आम्हाला, तुम्ही आजपर्यंत अनेक पौराणिक मालिकांचं दिग्दर्शन तुम्ही केलंय, त्यावर काम केलं.
हो.
तर जरा प्लीज तो एक्सपिरियन्स कसा होता ते सांगा, मग आपण आई तुळजाभवानीकडे येऊया.
पौराणिक मालिकेचं दिग्दर्शन करताना आपल्याला थोडीशी मायथोची माहिती असावी लागते किंवा आपल्या पुराणात काय काय झालं आहे त्याचा अभ्यास करावा लागतो.
हं. हं. हं.
डायरेक्ट येऊन आपण म्हणजे डेली सोप ज्या नॉर्मल असतात घरगुती,
हं.
त्या करून आपण इकडे आलो, त्या पण आपल्या आयुष्यात ज्या ज्या घडतात गोष्टी त्या करत असतो.
बरोबर आहे.
पण पौराणिक गोष्टी करताना आपल्याला सगळा अभ्यास असावा लागतो किंवा आपला अभ्यास करावा लागतो, तो करूनच आपण इकडे उतरू शकतो, नाहीतर खूप प्रॉब्लेम्स होतात. एक VFX करताना काही गोष्टी आपल्यासोबत आहेत हे अज्युम कराव्या लागतात
व्हेरी ट्रू.
आणि तसंच शूट करावं लागतं.
अच्छा, हे खूप चॅलेंजिंग असेल ना मायथोमध्ये
हां, ते थोडंसं चॅलेंजिंग आहे, पण आता ते सोपं पडतं. पण सुरुवातीला खूप चॅलेंजिंग होतं माझ्यासाठी.
VFX मुळे?
हो,
अच्छा. सो जसं तुम्हीच म्हणाला आता की डेलीच्या म्हणजे आपल्या साधारण मालिका, साधारण म्हणण्यापेक्षा ज्या रोजच्या जगण्यातले विषय घेऊन बनवलेल्या आहेत त्या मालिका आणि एखादी पौराणिक कथेवर आधारित असणारी मालिका, याला डिफरन्शिएट कसं कराल एक दिग्दर्शक म्हणून तुम्ही?
त्या रोजच्या जगणं. हां, हो,
I mean काय दिग्दर्शकीय टच जो म्हणतो आपण ना, तो दिग्दर्शकीय स्पर्श ज्याला म्हटलं जातं, तर या दोन मालिकांसाठी कसा असतो तो स्पर्श?
एक अभ्यास.
अगदी.
आत्ताच मी म्हटलं की सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे. तिकडे पण अभ्यास आहे, पण तो आपल्या रेग्युलरच आहे की आपण जगतोय ते आयुष्य त्याच आहे.
अगदी.
पण हां, आणि पुराणांचा अभ्यास वेगळा आहे.
रोजच्या जगण्यातल्या गोष्टी.
पौराणिक गोष्टी करताना देवांबद्दल माहिती असणं, कोणतीही, आता मी आई तुळजाभवानीची सिरियल करतोय तर तिच्याबद्दल मी काय वाचून आलो इथे, तिच्याबद्दल मला काय माहिती आहे, किंवा ह्या गोष्टींचा अभ्यास करूनच यावं लागतं. जर काही चूक झाली दाखवण्यात तर समोर मायबाप प्रेक्षक बसलेले आहेत, त्यांच्याकडून आपल्यावर बाउन्स होऊ शकतं काहीतरी.
ती क्षम्य नसते. Very true, very true.
ते कोणतीही गोष्ट घेताना, कोणते शब्द घेताना तर त्याचं आपल्याला भान ठेवावं लागतं. म्हणजे आत्ताच्या जगण्यातले काही शब्द घेऊ शकत नाही.
रोजच्या वापरातले शब्द तिथे येऊ शकत नाहीत आणि मग तुम्हाला वाटतं की व्हेरी ट्रू.
हां, नाही घेऊ शकत नाही. भाषा समजावी लागते, त्या भाषेचं ज्ञान असणं गरजेचं आहे.
या बेसिक गोष्टींमध्येच दिग्दर्शकीय स्पर्श आहे असं आपण म्हणू शकतो, की म्हणजे या बारीक सारीक गोष्टींचा अभ्यास करून त्या तिथे इम्प्लिमेंट करणं, हा एवढाच फरक आहे.
नाही, हां, एक अजून एक आहे की मी इथे आलोय म्हणजे देवीचंच असू शकतं. मी शाक्त पूजारक आहे, माझी दीक्षा झाली शाक्त पूजारक, शक्तीची दीक्षा झाली, तर त्यामुळे पण इथे आलो असू शकतो.
अच्छा, बरं, क्या बात है.
माझ्या गुरूंनी, हां, मला अशी भावना आहे की मला गुरूंनी इथे पाठवलंय हे देवीची सेवा करायला, किंवा देवींनी बोलून घेतलं असेल मला.
अशी तुमची भावना आहे. वा, क्या बात, क्या बात. वा वा, हे खूप छान वाटतं. जरा प्लीज ह्याच्याबद्दल थोडंसं, कारण तुम्ही आई तुळजाभवानी या मालिकेचे एपिसोड दिग्दर्शक म्हणून आता काम करताय. आता तुम्ही म्हणाले की तुम्ही शाक्त, हां, येस,
मग ते अनुभवाबद्दल बोलतोय ना, तेच ना, मला बोलवलं गेलं, हेच अनुभव आहे ना.
तुम्हाला ते फील होतं जर तुम्ही सांगितलं.
हां, शंकर महाराज शो करून इकडे आलो. मी घरीच होतो, अचानक मकरंद मानेंचा फोन आला, मित्र आहे तो माझा, तर आम्ही एकत्र असिस्टंट म्हणून काम केलं होतं. तर अचानक फोन आला की तू Tuljabhavani करशील का? मी बोललो ठीक आहे, मला सांग कधी येऊ. मला असं आलं की हां, मला देवीने बोलवलं आणि सेवा करायला मिळते, आणि मी एक सेवा या उद्देशाने इथे आलो.
वा. आता बऱ्याचदा काय होतं ना, जेव्हा पौराणिक मालिका आपण करतो ना, तर जरी त्याचा अभ्यास केलेला असला काय असला तरी लिखाणामध्ये, कारण ते आपल्या मातीतलं आहे सचिनजी, हे सगळं ही जी पात्र आहेत ना, हे सगळं आपण लहानाचे मोठे जे काही झालोय ना आपण, हे सगळं ऐकत झालोय. आराधी असतील, देवीचा जागर करणारे असतील, बाकीची माणसं असतील, हे सगळं त्यांचे ज्या काही त्यांची गाणी किंवा ते जे त्या पद्धतीचं नृत्य आपल्याकडे केलं जातं, ज्याला लोकनृत्य म्हटलं जातं, याच्यामध्ये देवीचा गोंधळ असतो, देवीचा जागर असतो, जागरण गोंधळ असतो, ह्या सगळ्या गोष्टी ह्याच्यामधनं ह्या कथा आपण ऐकत आलेलो आहोत. म्हणजे हे जे काही आहे ना, हे सगळं आपल्या मातीत आहे. पण ते मातीपासनं ते लेखणीत उतरायला खरं तर अजूनही तितकंसं काय म्हणूया आपण, तितकं इम्प्रेसिव्हली किंवा तितकं डीप उतरत नाहीये, हे माझं वैयक्तिक मत आहे. तर do you agree with this?
आत्ता आपल्या मालिकेत पण नाही उतरत आहे, कारण की काय आलं, खूप परकीय आक्रमण झाले आपल्यावर.
बरोबर.
नालंदा 9 महिने सलग जळत राहिली.
हो.
त्यामुळे खूप सारे आपल्याकडचे पुराणं होगा काही ते त्यांच्यासोबत जळत राहिलं, ते आपल्याकडून गेलं.
राईट.
जे वाचलं, ज्या लोकांनी वाचलं होतं तेच फक्त कॅरी फॉरवर्ड केलं. ते किती खरं आहे आता वाद होऊ शकतो.
नाही नाही, तो मुद्दाच नाहीये. आपण आपली मतं मांडतोय आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय आपल्याला भारतीय संविधानानं, सो आपण बोलू शकतो.
हां, पण पूर्ण आपल्याकडे आलंय असं नाही आहे, पण त्याचा अभ्यास करणंही गरजेचं आहे.
तर जेव्हा या पुराणकथा किंवा या ज्या मालिका, पौराणिक मालिका येतात, आपण त्याच्यावरती काम करतो, तर तेव्हा बऱ्याचदा सिनेमॅटिक लिबर्टी घेतो आपण.
घेतो आपण.
आणि मग काय होतं ना की अगेन प्रेक्षक हो, मी हेच सांगेन की हे माझं वैयक्तिक मत आहे, कोणीतरी नक्कीच याला विरोध करू शकतो. पण फॉर एक्झाम्पल मी आत्ता ज्या वयात आहे, तर माझ्यापर्यंत ते जे काही नॉलेज आलेलं आहे ते मी गाणी बघितली आहेत, अशी मी लोकनृत्य करणारी माणसं बघितली आहेत, ते मी ती गाणी मी ऐकली आहेत, मी जागरण गोंधळ करणारी ते समूह बघितलेली आहेत, मी ती गाणी ऐकली, त्यातनं त्या कथा त्या गाण्याच्या रूपाने लोकांनी सांगितलेल्या मी त्या ऐकल्यात, त्यामुळे त्या माझ्या कानापर्यंत आल्यात.
बरोबर.
पण आता माझ्यानंतरची जी काही पिढी आहे, जी आत्ताची पिढी आहे, म्हणजे माझी कॅमेरामॅन साक्षी आहे आत्ता तिकडे, सो साक्षी साधारण 20 एक वर्षाची आहे. मला जो इतिहास माहिती आहे किंवा मला जी पौराणिक माहिती किंवा मला जे माहिती आहे, जे मी त्या वेगवेगळ्या माध्यमांमधनं ऐकलंय, ते साक्षीला माहीत नाहीये. पण साक्षीला ते तुमच्या मालिकांमधनं थोडंफार का होईना माहिती होतंय. आणि तेव्हा जेव्हा तुम्ही सिनेमॅटिक लिबर्टी घेताय तेव्हा काही अंशी जे जायला हवंय 100% ते जात नाही असं तुम्हाला वाटत नाही का?
कसं होतंय, प्रत्येक माणूस रिलेट झाला पाहिजे त्या गोष्टीशी, लक्षात आला, प्रत्येक माणूस रिलेट झाला पाहिजे.
तुम्हाला मुद्दा लक्षात आला ना सचिनजी?
आता कसं होतंय, आत्ताच्या म्हणजे या मुलीचं तुम्ही उदाहरण दिलं, तर आत्ताची मुलं तिकडे कनेक्ट का होत नाही आहेत, कारण ते रिलेट करत नाहीत त्या गोष्टीला. त्यामुळे त्यांना त्यांच्या पद्धतीने समजून देण्याचा प्रयत्न करतोय. आता आपण त्यांना समजून देण्याचा प्रयत्न केला तर ते त्यांचा अभ्यास करतील, ते पुराणात जातील.
ते त्याचा म्हणजे शोध घेतील, हा नेमकं यांनी तर हे सांगितलंय, शोधूया अजून काहीतरी असेल.
मालिकांच्या काय लिमिटेशन आहेत मग?
एक तर आहेत गुरुचरित्रात गुरु इथून निघाले आणि तिकडून परत जाऊन पण आले, पण मध्ये काय घडलं माहीत नाही.
हो.
तर त्यांचं लिखाण कुठे कुठे आहे ते शोधावं लागेल.
अच्छा.
मग त्या शोध घेण्याचा प्रयत्न असतो. त्यासाठी 200-300 पुस्तकं चाळली जातात, त्याच्यानंतर ते सगळं शोध घेऊन दिलं जातं.
हे मग हा जो रिसर्च वर्क आहे ना, कारण मला कायमच वाटत आले की पौराणिक मालिकांमध्ये research work is very important, तो खूप महत्त्वाचा आहे.
तो झालाच पाहिजे. हो.
सो अजूनही आपल्याकडे त्या पद्धतीने होतं का रिसर्च वर्क जेव्हा तुम्ही अशा मालिका घेऊन येता? म्हणजे मी थेटच असं म्हणेन की आई तुळजाभवानी करताना तुम्ही तुमचं रिसर्च वर्क करून आलाय का? रादर अजूनही काय पद्धतीने करताय, करून आलाय का, आणि अजून करत असाल तर काय पद्धतीने करताय?
आता आपण चाल देवी भगवत पुराणानुसार चाललोय.
अच्छा, भागवत पुराण.
हां, त्याच्यानुसार त्यात काय काय घडलं होतं, मांजरा नदीचं ते पण आम्ही दाखवलं. तर या गोष्टी रिसर्च करूनच आल्यात की आमच्या भागवत पुराण ठेवलं गेलं की हे आम्ही करतोय, हे असं असं आहे.
अच्छा.
एकतर हे दुर्गा सप्तशतीत महिषासुराचा वध झाला, त्यानंतर चंडमुंडाचा वध झाला, या सगळ्या गोष्टी होणार आहेत पुढे पुढे.
हो. अच्छा, म्हणजे पुढे अजून येणार आहे हे सगळं.
हां, रक्तबीजचा वध येईल, हे सगळं होईल.
हो हो हो, बरोबर आहे.
तर मी तर दुर्गा सप्तशती वाचूनच आलो होतो येताना, मग कारण की माहिती लहानपणापासून आहे आणि मला गुरु आहेत, त्यामुळे प्रत्येकाने प्रत्येकाने आपले गुरु करावेत आधी, आध्यात्मिक गुरु करावेत.
अच्छा, म्हणजे आहे, बरोबर आहे, बरोबर. हो, बऱ्याचदा हे म्हटलं जातं.
त्यामुळे तुम्हाला जर यात काही करायचं असेल तर तुम्हाला तिकडून सगळी माहिती मिळते.
वा,
ते जिवंत पुस्तक आहे.
तुमचा गुरु, कोणाचेही गुरु आहे, कोणाचेही गुरु, बरोबर बरोबर आहे.
हा, कोणतं आहे, कोणाचे पुराण काही म्हणा तर त्यांच्याकडे सगळं आहे आणि त्यांना सगळी माहिती आहे आणि ते तुम्हाला सांगू शकतात, गाईड करू शकतात तुम्हाला कुठे जायचं.
आता ही मालिका जेव्हा तुम्ही करताय तर तुमचं प्रोडक्शन हाऊस आहे, बहुरूपी प्रोडक्शन आहे, Colors Marathi आहे. कलर्स कायमच उत्तम उत्तम प्रोजेक्ट करते किंवा बहुरूपी पण खूप प्रामाणिक कॉन्टेंटला पुढे आणायचा प्रयत्न करते, प्रामाणिक लोकांना पुढे आणायचा प्रयत्न करते, हे सगळं आहे. जेव्हा टीमसोबत काम करता, जसं मी हा प्रश्न खूप जाणीवपूर्वक विचारला सगळ्यांना, कारण आपण बोलताना ना खूप सहज, आता मी बोलताना कमीत कमी 10 वेळेला तर इंग्रजी बोलले असेल, तिथे तुम्हाला सेटवरती नाही ना अलाउड, किंवा नाही तुमच्या त्या तुमच्या कथेमध्ये जाणार नाहीये, इंग्रज अडलेले शब्द जाणार नाहीयेत, किंवा मराठीचे आपले टिपिकल आपण जे काही बोलतो रोजच्या जगण्यामध्ये बोलतो ते शब्द जाणार नाहीयेत, तिथे तुम्हाला त्या काळजी घ्यावी लागते.
हो, त्याची ती काळजी घ्यावी लागते.
पण काही गमती जमती घडतात का सचिनजी? बिहाइंड the scene असं कधी होतं का की गमतीत काहीतरी गेलंय आणि <laughs>
रायटर मला मारतील. <laughs>
नेमके तुमचे रायटर आम्हाला भेटलेले नाहीत, कारण कोणीही आत्ता उपलब्ध नव्हते.
हां,
गेले 2 दिवस आम्ही तुमच्याकडे आहोत, सगळी मंडळी भेटलीत, बिचारे रायटर राहिलेत, बिचारे रायटर माझ्या तावडीत सापडले नाहीत. <laughs> असं होतं म्हणजे समहाऊ.
होत असं कधी कधी.
कारण की शब्द माहीत नसतात. मग त्या याने एक शब्द येतो जो आत्ताच आहे. सगळे शब्द आम्हालाही माहीत नसतात, आम्हाला गुगलला विचारावे लागतात, मग ते येतात.
हां, राईट.
हां हां.
हे पण करायला लागतं भाई. अच्छा आहे.
हं,
<laughs> शेवटचे एक दोन प्रश्न घेऊया सचिनजी. खरं तर असं म्हटलं जातं की कोणत्याही कथेचं सोनं करायचं की माती करायची हे दिग्दर्शकाच्या हातात असतं.
हं, हं. बरोबर.
कारण दिग्दर्शक हा असा माणूस आहे जो लेखक आणि प्रेक्षक यांच्यामधला सगळ्यात महत्त्वाचा दुवा, आणि म्हटल्याप्रमाणे तो माती करू शकतो आणि तो सोनंही करू शकतो एखाद्या गोष्टीचं.
करेक्ट.
एक शेवटचा प्रश्न घेऊया तुमच्या प्रोडक्शन हाऊसबद्दल, तो अगदी जाता जाता आपण बोलू शकतो सचिनजी. तर तुमच्या प्रोडक्शन हाऊसबद्दलही आम्हाला थोडंसं ऐकायला आवडेल की काय पद्धतीने काम चाललंय, काय पद्धतीने काम चालतं. कारण जेव्हा प्रोडक्शन हाऊस असेल, चॅनल असेल ना, तर त्यांना किती नाही म्हटलं तर जेव्हा तुम्ही मायथो करता तर मला वाटतं, आता मला हे म्हणणं मी कितपत योग्य मला माहीत नाही, पण खर्चाची गणितं, कारण मायथोला सगळा तामझाम आणि बाकी सगळं असतं ना, सो ते सगळं मॅनेज करणं, तर प्रोडक्शन हाऊसचं काम काय पद्धतीने चालतं आणि मग त्याच्यात चॅनल आणि ओव्हरऑल ते तुमचं कॉम्बिनेशन कसं होतं?
हो. आत्तापर्यंत प्रोड्युसरने आम्हाला कधी तुम्ही आमच्याकडे कामाला आहात असं दाखवलं नाही. मग माझ्या एका शब्दात तुम्हाला सगळं कळलं असेल.
वा, क्या बात है.
आणि खर्चाचं म्हणाल तर खर्चाचं गणित ते आणि चॅनल असं बसवतात, ते तर त्याच्याबद्दल मी काही सांगू शकत नाही.
अच्छा.
पण प्रोड्युसरने आम्हाला कधी कामाला आहात असं दाखवलं नाही तुम्ही आमच्याकडे.
वा वा वा.
त्यामुळे नीताताई असतील, शशांक सर असतील, या नीताताईंनी तर मला लहान भावासारखंच वागवलं आत्तापर्यंत.
नाही, त्या आर्टिस्ट उत्तम आहेत, त्या माणूसही उत्तम आहेत.
हां.
सो खरं तर अत्यंत मितभाषी व्यक्तिमत्व आहे सचिनजींचं. याची आम्हाला पूर्वकल्पना ऑलरेडी टीमने दिली होती, त्यामुळे आम्ही जास्त वेळ घेऊन यांना खूप बोलतं करायचा प्रयत्न केला आहे, कारण हे शाक्त उपासक आहेत हे पण आम्हाला माहिती होतं. आणि त्यात तुम्ही एका देवीची मालिका जी करताय, त्याच्यामुळे म्हटलं डेफिनेटली हा माणूस फक्त प्रोफेशनली इन्व्हॉल्व नसेल तर तो इमोशनली सुद्धा इन्व्हॉल्व असेल याची आम्हाला खात्री होती, म्हणून आम्ही तुम्हाला थोडंसं अजून जास्त बोलतं करायचा प्रयत्न केला आहे. सचिनजी, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आणि भविष्यात दिग्दर्शक म्हणून प्रॉपरली काही करायचा डोक्यात आहे?
Thank you. हां, फिल्म करायची.
क्या बात है.
आणि ते सुरू आहे मीटिंग्स वगैरे, बघू.
वा वा. आम्हाला तेव्हा नक्की सांगा, तेव्हा सुद्धा आम्ही आमची संपूर्ण टीम तेव्हा सुद्धा तुमच्याशी गप्पा मारायला येईल.
नक्कीच नक्कीच.
आणि आता आमच्या संपूर्ण टीमकडनं तुम्हाला पुढील वाटचालीसाठी आणि तुमच्या मालिकेच्याही वाटचालीसाठी आभाळभर शुभेच्छा. Thank you so much सचिनजी.
Thank you.
मंडळी, तुम्हाला माहिती आहे मी आहे कोल्हापूरमध्ये, मी आहे चित्रनगरीमध्ये आणि मी आहे आई तुळजाभवानीच्या सेटवर. आणि आत्ता माझ्यासोबत बसलेली अत्यंत महत्वाची ही चार मंडळी जी दिसत आहेत ना, ती आहेत स्पॉटवर काम करणारे सगळे आपले मित्रमंडळी. सो आता सगळ्यात पहिल्यांदा आपण मला तुमची नावं सांगा मित्रांनो, मग आपण छान गप्पा मारूया. तुझं नाव?
स्वप्नील.
स्वप्नील. तुझं?
कुमार.
हां, तुझं कुमार. ओके. तुझं?
अनिल.
अनिल. आज अनिलचा बर्थडे बरं का, अनिल हॅपी बर्थडे. आणि तुझं?
भारत.
Okay okay. So तुम्ही या मालिकेच्या सेटवर काम करताय, सगळेजण असताय, म्हणजे प्रत्येकाच्या हाकेला ओढून तुम्ही धावत सगळे जाताय. कसं वाटतं इकडे काम करताना? काय काय तुमच्या नेमक्या भावना काय आहेत? काय वाटतं इथे तुम्हाला काम करताना मजा येते किंवा खूप स्ट्रेस असतो, काय होतं नेमकं, काय होतं?
सिरियल चालू झाली त्यावेळी सगळीच अनोळखी होती.
हां.
पण थोडे दिवसाने सगळ्यांचीच ओळख झाली.
बरोबर आहे.
त्यानंतर एक फॅमिली सारखंच झाली. आता सध्या तरी फॅमिलीच आहे.
मस्त.
घरातून 7 वाजता येतोय, रात्री 10 वाजता जातोय.
हां.
फक्त काय घरी झोपायलाच जातोय, रात्री सकाळी उठून परत येतोय.
<laughs> म्हणजे तिकडच्यांपेक्षा जास्त इथे वेळ घालवताय तुम्ही.
हा, सेटवरच.
वा. सो कसा अनुभव आहे प्रोडक्शन हाऊस सोबतचा, मालिकेतल्या कलाकारांसोबतचा किंवा सगळ्यांसोबतचा?
कलाकार कलाकार सगळेच चांगले आहेत. म्हणजे कुणाला नावं ठेवण्यासारखं काहीच नाही.
बरोबर आहे.
सगळेच चांगले आहेत.
हं.
सेटवरचा अनुभव म्हणला तर सगळ्यांच्या बरोबरचा आमचा चांगलाच अनुभव आहे.
हं, हं.
एक 75% अनोळखी होती, 25% ओळखीची होती.
हां.
डिरेक्टर ओळखीचे होते.
बरोबर आहे. बाकीची सगळी मंडळी आहेत.
बाकी कोल्हापूरचे आपले सगळे ओळखीचेच आहेत.
हं. बरोबर आहे. घरचीच माणसं आहेत सगळी.
घरचेच माणसं आहेत सगळे.
हां.
त्यामुळे काही वाद नव्हता. सगळीच चांगले आहेत.
काम करताना मजा येते?
मजा तर खूप येते.
असं मित्रमैत्रिणी वगैरे झालं तिथे सगळे छान?
सगळेच मित्र आहेत आता. हा
<laughs> विजय, विजय, विजय मित्र आहे.
मेकअप खूप खास मित्र आहेत पहिल्यापासून.
अच्छा, अच्छा, अच्छा. मस्त मजा. ओके. तुमचा अनुभव कसा आहे? स्वप्नील ना?
स्वप्नील.
स्वप्नील, तुमचा अनुभव कसा आहे इथे काम करण्याचा?
चांगला आहे अनुभव काय.
कसं वाटतंय? मजा येते?
मजा तर येतेच.
हां. कारण स्वप्नील इतके अटेंटिव्ह आहेत ना मंडळी, मी तुम्हाला सांगते. कारण गेले 2 दिवस ते ज्या पद्धतीने, बरं फक्त आम्हालाच नाही तर स्टेजवरच्या, इथे सेटवरच्या प्रत्येक व्यक्तीला फार प्रेमाने, फार आदराने आणि फार अदबीने ते अटेंड करतायत. सो हे खूप भारी वाटतंय मला, कायच्या काय वाटलंय. त्यामुळे thank you so much Swapnil. तुम्ही इतकं दरवेळेला समोर दिसल्यावर मॅडम चहा घेणार का किंवा आवर्जून, म्हणजे मला तर घरवाली फिलिंग आली या इथे, कारण मला फक्त माझ्या घरातला चहा आवडतो, ब्लॅक टी. मला सेम सेम तेच फिलिंग आलं स्वप्नील. खरं तर मी तुमचे आभार मानते स्वप्नील या निमित्तानं. तुम्ही मला 2 दिवस कॉईनवाला एकदम माझ्या घरात असल्याचा फील दिलाय आणि मला वाटतं सगळ्यांची स्वप्नील बाबतची हीच खरं तर भावना असेल. तुझं नाव काय म्हणालास?
कुमार.
कुमार. कुमार. सो कुमार, तुझा अनुभव कसा इथे काम करतानाचा?
अनुभव म्हणजे हे आमचं पहिल्यांदाच इंटरव्ह्यू आहे.
अच्छा.
ह्याच्या आधी आम्ही एवढी शूटिंग केली किंवा काय केले ना, स्पॉटवाल्यांचे कधीच असं इंटरव्ह्यू झालेला नाही.
हां. हम्म.
आणि ते आता आम्हाला अभिमान वाटायला आहे इथे ह्या सिरियलला आम्हाला मिळाले.
क्या बात.
नाहीतर एवढ्या वर्षात आम्ही काही काम करतो, निघून जातो घरी. आणि त्यात काय आमचे Shashank sir, Makarand sir, Vikram sir, Sachin sir, आमचे DOP Ganesh दादा, हे सगळे आम्हाला एवढं प्रेम देतात ना, तर एकदम खूपही मजा येते आम्हाला.
हम्म.
आणि आम्ही हसत खेळत कायम काम करतो आणि कॉमेडीमध्येच असतो आम्ही.
वा वा.
जरी आम्ही तिथं असलो ना बाजूला बी, तरीसुद्धा आम्ही कॉमेडीमध्येच असतो आणि हसत खेळतच काम करतो.
हम्म, हम्म.
त्यामुळं आम्ही ते कामात असल्यामुळं ना काम केलेलं जाणवून येत नाही आम्हाला.
बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे आम्ही कितीही कष्ट केलं किंवा राबलं तर ते हसत खेळत जाते ना, त्यातनं ते म्हणजे आम्हाला मनाला लई भारी वाटते.
वा वा. आज कसं वाटतंय इथे कॅमेरा समोर बोलताना?
आज म्हणजे एकदम छान वाटते. त्यात आमच्या भावाचा वाढदिवस आहे त्यामुळं त्याच्यामुळे ते अजून अजून आम्हाला फील करणे एकदम एक नंबर झालाय, म्हणजे लई भारी झालाय.
आता काय नादखुळा, नादखुळा. लय भारी झालंय. आज तर पार्टी घ्यायला पाहिजे भावाकडनं.
हा नाही ते देईल सोडा देईल,
<laughs> नक्की नक्की.
त्याचेच जरासं जास्त.
अच्छा, मस्त.
आणि नीता मॅडम तर मागादरनं मला 2-4 वेळा येऊन भेटले.
हा.
मला म्हणले कुमार तू जायचं तिथं घ्यायलाच पाहिजे. काल पण आमच्या मागं लागलेले, तुम्ही सगळी जायची, आपली सगळी पोरं पाहिजे.
वा. हम्म.
त्यातले एक आमचे 2 मित्र आता ते वरती राहिले.
अरे बिचारे, त्यांची नावं सांगा प्लीज.
एक दीपक आहे आणि एक दिलीप दादा आहे.
हा.
आणि एक आता आता आम्ही इथं आहे म्हणून एकटा थांबायला लागेल ना आतमध्ये, म्हणून तो सोनू नाव आहे त्याचं, तो आतमध्ये उभा आहे
आई ग. अच्छा. सो सोनू, दिलीप दादा आणि दीपक, तुमचं सुद्धा खूप खूप आभार.
दीपक.
तुम्ही पण इतकं उत्तम पद्धतीने काम करता, तर thank you बरं का. आमच्या टीमकडनं तुमचं सुद्धा खूप खूप आभार. आणि मंडळी, तुमचं पण खूप खूप आभार. तुम्ही बोललात आमच्याशी, आम्हाला छान वाटतंय. खूप मस्त अटेंड केलंय तुम्ही आणि तुम्हाला अशीच उत्तम उत्तम कामं मिळू देत, अशीच आयुष्यात प्रगती करा. स्पॉटपासनं ते आपल्याकडे असे अनेक उदाहरणं आहेत की ज्या स्पॉटपासनं ते दिग्दर्शक निर्मात्यापर्यंतचा प्रवास अनेक लोकांनी केलाय. असाच प्रवास तुमचा सुद्धा घडो या शुभेच्छा तुम्हाला देते. तुला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा देते आणि ब्रेक घेते. Thank you so much.
ठीक आहे.
Thank you. मंडळी, तुम्हाला माहिती आहे का, एखाद्या मालिकेच्या सेटवरती प्रत्येक फॅक्टर खूप महत्वाचा असतो, पण सगळ्यात महत्वाचं काय असतं माहिती का? उजेड पाडणारी माणसं. तुम्हाला लक्षात आलं असेल मी कोणाबद्दल बोलतेय. येस, मी लाईट बघणाऱ्या या सगळ्या लोकांबद्दल बोलतेय. आणि आता माझ्यासोबत अख्खी या मालिकेची लाईटची टीम माझ्यासोबत बसली आहे. यांना आपण उजेड पाडणारी माणसं म्हणूयात मंडळी. सो आता आपल्याकडे तो दादा आहे. दादा, तुझं नाव काय रे?
सूरज झांजगे.
सूरज.
नमस्ते.
तर सूरज, मला सांग, जेव्हा तुम्ही इथे सेटवरती असता तर लाईट खरंच इतकी महत्वाची आहे का रे?
लाईट महत्त्वाचे म्हणजे याच्यामध्ये काय विषय येतो, क्रिटिकल विषय म्हणजे बाकीच्या गोष्टी ऑब्झर्व केल्या तर यामध्ये जसं डिरेक्टर कॅमेरामनचा रोल आहे, आर्टिस्ट लोकांचा रोल आहे, तसा लाईटवाल्यांचा पण रोल आहे यामध्ये.
हम्म.
आपले डिरेक्टर मकरंद माने सर, पण संभाजी DOP आपले संभाजी तुपेरकर, गणेश कांबळे DOP, जसा ह्यांचा रोल आहे तसा आमचा लाईटवाल्यांचा पण रोल आहे.
हम्म. हम्म.
पण आपले स्पॉटचा जे आहेत त्यांचा पण रोल त्यामध्ये आहे, खूप महत्त्वाचा आहे. आणि या सिरियलमध्ये जे आम्ही जे सिरियल हे करतो आहे त्यामध्ये आम्हाला खूप काम करणे म्हणजे इच्छा म्हणजे मस्तच आहे. काम आपलं व्यवस्थित ओकेमध्ये चालू आहे, काय प्रॉब्लेम नाही. आणि बाकीच्या गोष्टी आहेत चालू आपल्या, काय रेग्युलर काय प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये.
वा.
पण आपले लाईटचे जे वेंडर आहेत म्हणजे आपले जे आनंद काळे सर, पुन्हा सर्जेराव पाटील यांचा आम्हाला 2-3 दिवसापासून सारखं ऑब्झर्वेशनसाठी फोन असतोच की चाललं आहे का काम व्यवस्थित, आपण देवा सिरियल करतो आहे, यामध्ये खूप म्हणजे ठराविक ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या बाजून व्यवस्थित आहेत का, हे सगळे आमचं वरच्यावर चर्चा चालू असते, काय प्रॉब्लेम नाही.
काम करताना मजा येते का?
काम करताना खूप मजा येते.
सगळ्यांना येते?
सगळ्यांना येते. अनुभव म्हणजे कसं आहे मॅडम, यामध्ये आपली कुलस्वामिनी आई तुळजाभवानी ही आपली कुलस्वामिनी असल्यामुळे ह्यामध्ये सिरियलमध्ये मजा काम करायला खूप म्हणजे खूप मजा येते. चालेल आपलं व्यवस्थित, काय म्हणजे प्रॉब्लेम नाही.
एका महत्वाच्या म्हणजे जसं तू आत्ता मगाशी म्हणालास, तर आई तुळजाभवानी हे आपल्या सगळ्यांचंच आराध्य दैवत आहे.
हो.
अख्ख्या महाराष्ट्राची ती कुलस्वामिनी आहे आणि तिच्यावर आधारित एक मालिका आहे आणि त्या मालिकेचा आपण एक भाग आहोत, याचा अभिमान नक्कीच प्रत्येकाला वाटत असेल.
कुलस्वामिनी. हो हो.
सो मला खात्री आहे मंडळी, तुम्ही खूप मजा करत असणार, तुम्ही कामही खूप मन लावून करता, तुम्हाला मजा येत असणार आहे. तुम्हा सगळ्यांना आमच्या संपूर्ण परिवाराकडनं आभाळभर शुभेच्छा. अशीच प्रगती करा, खूप मोठे व्हा. आई तुळजाभवानी आणि आपली अंबाबाई तुम्हा सगळ्यांना असंच भरभरून यश देवो अशी प्रार्थना करते. आणि आता पॅकअप करूया मंडळी.
बरोबर. Pack up.
Pack up.